5 रुपयाचा ठोकळा जरी हरवला तर माणसाला दिवसभर करमत नाही. 17-18 वर्ष मुलगी सांभाळायची. ज्या दिवशी माणूस मुलीचा बाप होतो ना, त्या दिवशी समजतं मुलगी वाटी लावणं किती कठीण आहे. मलाही 2 मुली, पण मी पाहुण्याच्या सोयीर दायऱ्याच्या लग्नात गेल्यानंतर शेवटचा जो असतो ना मुलगी वाटी लावायचा कार्यक्रम, मी थांबत नाही. मला मुलीचा विषय निघाला का माझे डोळे भरून येतात, कारण मुलगी काय असते, मुलगी किती जरी रागवले तर गच्ची धरू शकत नाही, थोबाडात हाणू शकत नाही. मी काय माझा अनुभव सांगायला आलो नाही. 2 मुलीनंतर मला आता 3.5 वर्षाचा मुलगा आहे, पण कार्यक्रम गेलो झोपेला आवश्यक 2-3 तडातडा हाणतो जे कोणते कोणते पोरीनं नाही केलं त्या. मुलगी असावा आणि मुलगी असलीच पाहिजे. आता 2-3 झाल्या तरी कोणी नाराज होत नाही, कारण मुलीची किंमत लोकांना समजायला लागली. पण ऐका चिमणीचं गाणं, गाणं म्हणणाऱ्यापेक्षा आता आम्ही गातो म्हणतो, तुम्ही मुंडका आला होता आम्हाला आनंद वाटतो. त्या पैशापेक्षा रिस्पॉन्स महत्वाचा आहे. असंच आम्ही एका खेड्यात कार्यक्रमाला गेलो, बहुत संख्येने लोक होते, पण आम्ही म्हणायचो गायचो, कोणी हुंदाना फुंदाना सगळ्या रग गेलो आणि बसले. म्हणलं काय लोक आहे हो. पण त्याच्यात एक तज्ञ माणूस होतो, मुंडका आला होता. मला जाऊ त्या गर्दीमध्ये दर्दी भेटला. आम्ही त्याच्याकडे पाहायचो, कातो कातो भिडायचो. उचल टाक चालली, 2 वाजलो, 2 वाजायचा टाइम आता वाद्य बंद होतं, सगळं बंद असतं, ते मुंडका आलं होतं. अरे म्हणले इथं कंपनी फॉल्ट आहे. पण कधी लक्षात आलं, कार्यक्रम पार पडले. म्हणून एक मुलगी जन्माला आली, मरेपर्यंत अनेक नात्याचा निभाव करत असताना त्या मुलीला काय वेदना होतात या गाण्यातून सांगायचा प्रयत्न करतो. कधी कधी असा अनुभव होतो, परवा कार्यक्रमाला गेलो, बाकीचे इमोशनल झाले, पण नवरी अशी वाकून पाहायची, मागची खूप पाहायची, हसायची. आपण कोणाला हाऊस बी होती लग्नाची. 30-35 मिनिटाचं गाणं आहे, पूर्ण म्हणू का अर्ध? नाही, विचारून घेतलं म्हणजे बरं, पण नंतर पुन्हा म्हणायचं काय लावलं बोला म्हण. रेडी ना मग बाळा, तू गडबड करू नको आता. चिमणी माझी माहेरी
राशीन कुठवरी,
चिमणी माझी माहेरी
राशीन कुठवरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला
पर्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला
दुसऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला परक्याच्या घरी.
चिमणी माझी माहेरी
राशील कुठवारी,
चिमणी माझी माहेरी,
राशील कुठवारी,
लग्न झाल्यावर झालं बाईला
परक्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला
दुसऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण चिमणीला नवऱ्याच्या घरी.
9 महिने पोटात वागवील तुला, शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजीला.
आ शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला, शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
9 महिने पोटात वागवील तुला, शेवटी चिमणे सोडून जाशील मजला.
शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला, शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
जात पाखरा परी
कशी मारली भरारी
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला.
दुसऱ्याच्या घरी.
तुमच्या आमच्या लहान लहान मुली या चिमण्या आपल्याकडे कुठपर्यंत राहणार हो? जवळ लहान तवर माहेर, खेळत होती ताई तू डोळ्याच्या समोर.
खेळत होती ताई तू ग डोळ्याच्या समोर, खेळत होती चिमणे तू ग डोळ्याच्या समोर.
जवळ लहान तवर माहेर, खेळत होती ताई डोळ्याच्या समोर.
खेळत होती चिमणे तू ग डोळ्याच्या समोर, खेळत होती ताई तू ग डोळ्याच्या समोर.
जात पाखरा परी,
कशी मारली भरारी,
जात पाखरा परी,
कशी मारली भरारी
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला.
दुसऱ्याच्या घरी.
गाणं सुरू झालं, आता गाण्याच्या शब्द शब्दाकडे लक्ष असू द्यावं. 9 महिने पोटात वागवील तुला,
शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला,
जात पाखरा परी,
कशी मारली भरारी
लग्न झाल्यावर जाण बाईला.
पर्या घरी.
जवळ लहान तवर माहेरा,
खेळत होती चिमणे तू ग डोळ्याच्या समोर,
जात पाखरा परी,
कशी मारली भरारी
लग्न झाल्यावर बाईला
पर्या घरी.
आई वडील मुलीला जन्म देतात. अगदी हातावरती खेळणारी चिमणी रांगते, मुक्क मुपड मुक्क बोबड बोलते. आई वडील तिच्यासोबत मुक्क बोबड बोलतात, त्यांना ते आनंद प्राप्त होतो. नात असो नातू असो, घरामध्ये आजी आजोबा असलेच पाहिजे. त्या नातवाला आणि नातीला आज आजोबाचा जर आधार असला ना, त्यांचा आणखीन लाड होतो. अरे आजी जर निघली बाहेर, एकटी जाणार नाही, नातीला घेईन नाही तर नाताला घेईन, एकटी जाणार नाही. ज्याला आहे त्याला किंमत नाही, ज्याला नाही तो माणूस तर सुद्धा आपल्याला पाहिजे. आपल्याजवळ म्हातार माणूस कोणीतरी पाहिजे. ए बाळा, ती मुलगी 4-5 वर्षाची होती, बालवर्गापासून शिशुवर्गापासून शिक्षणाला सुरुवात करते. घरी जाता, शाळेत जाता, घरी येता, पहिली दुसरी तिसरी चौथी पर्यंत जाते, पाचवी पर्यंत जाता, तिथं 11 वर्षाची होते. आई वडील घरी नसतात, त्यांच्या कामात असते, पण इमानदार चिमणी घरी येते आणि गृहपाठ अभ्यास करत बसते. आई बाप आपलं काम आटपून घरी येतात, तेव्हा 10-11 वर्षाचं लेकरू अभ्यास करताना बघतात, आपापसात चर्चा करतात, अगं बघ आपण घरी नसताना आपली चिमणी अभ्यास करते, लय गुणाची माझी लेक. तिला मायेने जवळ घेतात आणि त्या चिमणीचं कौतुक करतात. तीच मुलगी पुढं फायनल कॉलेज करते, 10वी 12वी शिकते, कॉलेज करते, तरी आई बापाला वाटत नाही माझं लेक मोठी झाली. बाप मित्रात बसतो तो इकडल्या तिकडल्या चर्चा चालू असतात, पण जवळच मित्र तगादा करतो, भाऊ रोजच्या गप्पा आहे आपल्या, मुलगी तुमचं शिक्षण झालं, लग्न करायचं का? लग्न हा शब्द बापासाठी नवीन नसतो. आजपर्यंत ऐकलं लोकांच्या मुलीसाठी, आज ऐकलं स्वतःच्या मुलीसाठी. छातीवर दगड आदळला तसं बापाच्या कानावर शब्द आदळतो, हसरा चेहरा रडका करतो, मित्राला राम राम करतो आणि घराच्या दिशेने पाऊल टाकतो. मित्र समजून घेतात लग्नाचा विषय निघाला म्हणून. बापाचं काळीज आहे, दुःख झालं गड्याला. बाप घराकडे जातो, घरी जातो, घरातही कोणी नाही. कोणाचा काय विषय काढला म्हणजे आपल्या ध्यानातनं लग्नाचा विषय जाईल. आजकालचं सोपी मोबाईल, खिशातनं मोबाईल काढतो, स्क्रीन लॉक खोला, गॅलरीत पुन्हा त्या चिमणीचं फोटो नजरी पडतो, पुन्हा मंगे वरतो. आज माझ्या मित्राने सांगितलं माझ्या चिमणीचं लग्न करावं, सूचना दिली. निश्चित लेक माझी लग्नाच्या वयात आली असेल म्हणून मित्र म्हणला. पण काय त्या लग्नाची व्याख्या? रक्ता मासाचा गोळा लोकांना द्यायचा. आपल्याला किती वाटलं आपली लेक 2 दिवस आपल्याकडे आणायची, आपण तिकडे जायचं, भिकाऱ्यासारखं बसायचं. हे पाठवता का, जवळ पाठवता का? तिघा चौघातून एकाने जरी नकार दिला, आपलं लेकरू असून गपचीत वापस यायचं, शांत बसायचं, त्यालाच लग्न म्हणतात ना. एकटाच बाप विचार करतो संध्याकाळपर्यंत. संध्याकाळी बायको येते, मुलगी येते, तेव्हा विचारपूस होते. गप्पात बाप पुन्हा हसतो. भूक लागली म्हणून समोर जेवणाचं ताट दिलं जातं. आनंदानं बाप घास घेतो, मुखापर्यंत नेतो. पुन्हा फोन वाजतो, कॉल रिसिव्ह केला जातो. जवळच्या नातेवाईकाचा कॉल असतो, तुमच्या मुलीसाठी चांगलं ठेपे, लग्न करता का? अरे पुन्हा बाप तरतरतो, हातातला घास ताटात ठेवतो, ताट बाजूला लोटून देतो. पुन्हा स्तब्ध बसतो. मुलीच्या आईला समजायला आलो तेव्हा शांत, आम्ही आला हसलो, आता पुन्हा रडायला लागला. काय झालं तुम्हाला? काही नाही ग, लग्नाचा विषय निघाला होता, मित्रांनी काढला होता, एकटाच रडत बसलो, तुम्ही हसल्यावर विसरून गेलो. आता फोन आला होता, तो पाहुण्याचा होता, त्यांनी कळवलं तुमच्या मुलीचं लग्न करता का? लग्नाचा विषय निघाला, आईला का आनंद होतो का? नाही हो. कोणाला वजन झालं आपल्या चिमणीचं, तुम्हाला झाला असेल एका परिचय द्या वाटीला म्हणून मोकळे. ए वेडे, तुझी चिमणी माझी पण आहे का? मंडपातून भरारी मारताना तुला काय वेदना होतील त्याच्या हजार पटीने या बापाला झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या एकट्याच्या आणि माझ्या ताईचं लग्न मी नाही ठरवणार. जेवढा बाप म्हणून मला अधिकार आहे तेवढा आई म्हणून तुला अधिकार आहे. रात्रभर विचार कर, सकाळी सांग. तुझा होकार ऐकल्याशिवाय मी लग्नाला सोयरिकीला पाऊल पुढे टाकणार नाही. त्या रात्रीला आई झोपते पण डोळ्याला डोळा लागत नाही. हा? मनात विचार येतात, सकाळी निर्णय द्यायचा आहे लग्नाचा. विचार करते, बाई आपण जर कोणाकडे मुक्कामाला गेलो नाही करमलं तर दुपारात चाट मारून वापस येतो. जिड माझी लेक द्यायची तिला नवरा सासरा अनोळखी लोक आहे. जर माझ्या चिमणीचं मन नाही रमलं, नाही जीव लागला, तिला कसं चाट मारून वापस येता येईल? परंतु काळजावरती दगड घेते आणि एक एक दिवस निर्णय घेण्याचा आहे. सकाळी आपल्या नवऱ्याला सांगते, अहो खूप विचार केला, डोळ्याला डोळा लागला नाही, लग्न करा, मी आडवी हात लावत नाही, पण विनंती एकच, जसा गरिबीचा परपंच मी तुमचा केला ना तशी गरिबी माझ्या चिमणीची वाट्याला नका येऊ देऊ. आपण कर्ज काढू, घर काढ देऊ, प्लॉट देऊ, पण आपल्या ताईचं चांगलं झालं पाहिजे. त्या दिवसापासून बाप पोरीला ठेपा पाहतो. ज्या ठिकाणी वाटतं माझ्या लेकीचं कल्याण होईल तिकडे सोयरीक नक्की करतो. लग्नाच्या हळदीची तारीख धरली जाते. हळदीच्या दिवशी 5 जणी सवसनी येतात, एक एक हात हळदीनं मागते आणि चिमणीच्या गालानं फिरवते. 5वा नंबर आईचा आहे हो. हळद लावायची ती स्वतःची चिमणी, हात थरथर कापतात, थरथरल्या हाताने हात पिवळी करते ना आपल्या चिमणीच्या गालानं फिरवते. पिवळ्या झालेल्या चिमणीला मोत्याची मुंडोळी बांधल्या जाते. अरे ज्या क्षणी स्वतःची मुलगी नवरीच्या रूपात दिसते ना त्या क्षणी आईच्या काळजात बाण घुसावा, आरपार निघावा इतका त्रास तिला होतो, कंठ दाटून येतो, डोळे भरून येतात. हे बाई, पाची बोटांना हळद लावली झाली, कंपाळाला मंडोळी बांधली झाली ती एका परची नवरी. आजचा आमच्या घरचा तुझा शेवटचा मुक्काम आहे हक्काच्या नात्याचा. उद्या लग्न लागलं का तू कोणाची बायको कोणाची ननंद होशील आणि तुझ्या आई बापाच्या घराला नाव दिलं जाईल माहेर.
9 महिने 9 दिवस तुला उदरात वागवलं, तर हाताच्या फोडासारखी जपले, मांडीचा चौरंग केला, देहाचा पाळणा केला आणि तुझा जन्म दिला. लहान होती, लुटू लुटू अंगणात खेळायची. आम्ही थकून आल्यानंतर तुझ्याकडे बघितलं, आमचा थकवा दूर व्हायचा. गरिबी परपंच होता, तुझं लग्न कॉलेज करावं, आमची ऐपत नव्हती. घरचं काम करून लोकांच्या धुनी भांडी करावं, एक एक पैसा जमा करावा, तुझी कॉलेजची फी भरावं. उपाशी झोपला असेल, बिगर तेलाची भाजी करली असेल, पण तुला कोणत्या गोष्टीची कमी पडत होती तिथं आहे? आम्ही काही तुझ्यावर उपकार केला नाही, काही बापाचं कर्तव्य केलं, वाईट एकाच गोष्टीचं वाटायला लागलं. उद्यापासून तू आमची नाही राहायची. जसं जसं पोरीचं लग्न जवळ होतं तसं तसं आई बापाची चिंता वाढते. काही काही मुलीला बाप बी राहत नाही हो, काळाने अगोदरच हिसकावून घेतलेला असतो. पण लेकीचं चांगलं म्हणून आईला खंबीरपणे उभं राहावं लागतं. लग्नाच्या दिवशी अंतरपाटाच्या पलीकडे चिमणी उभा राहते, ब्राह्मण वेद बोलतो, आई तुळशीला पाणी घालते, त्यावेळी तिच्या हृदयात हजारीचं डंक करण्यात इतके वेदना होतात. आणि लग्न लागायच्या टायमाला त्या आईची अवस्था काय होते. तुझं लाविलं लग्न निघाली वरात, कोवळ्या मनाची आई रडती मांडीवात.
कवळ्या मनाची आई रडते मांडवात. कवळ्या मनाची आई रडते मांडवात.
तुझं लाविलं लग्न निघाली वरात, कोवळ्या मनाची आई रडती मांडीवात.
कवळ्या मनाची आई रडते मांडवात. कवळ्या मनाची आई रडते मांडवात.
जा तुझ्या तू घरी,
सुखाने संसार तू घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला
पर्या घरी.
लग्न झाल्यावर जाणीला पर्या घरी.
पर्या घरी.
तुझं लाविलं लग्न निघाली वराता,
कवळ्या मनाची आई रडते मांडवात. कवळ्या मनाची आई रडते मांडवात.
रडता रडता पोरीचं लग्न कवशिक लागतं आईला समजत सुद्धा नाही. तिचे तिच्या विचारात राहते. तुळशी वृंदावनाला पाणी घालते, मंगलाष्टिकाची घटिका पण समाप्त होते. पण आजूबाजूचे लक्ष्मण सावध असतात, लग्न त्यांच्या मुलीचं नसतं म्हणून त्या मुलीच्या आईला फोन होतात, लागलं लग्न. बिचारी बारीक डोळे करून त्या स्टेजकडे बघते, तेव्हा आपल्या मुलीच्या गळ्यात हार पडलेला असतो, तिची हार होते. पाणी टाकायचं पात्र टेकवण्यासाठी खाली बसते, पुन्हा धीट मनाने उठायचा प्रयत्न करते, उठता येत नाही. काय 2-4 दिवस लग्न पड राहू द्यायला जेवण गोड लागत नाही. विचार करते, मी जर एका जागेवर बसला आले माझ्या चिमणीला कोण वाटे लावीन, इकडे तिकडे नाही जात, आपली येईन बाई इकडे जाते.
येईल हात जोडून विनंती करते, येईन बाई, लग्न लागलं, लग्नात काही कमी पडलं असेल, काही राग आला असेल, काय बोलायचं ते आम्हाला बोला, पण आमच्या लेकीला कधी बोलू नका. आईला माहिती असतं माझं काही झालं तर चालेल, पण माझ्या पोरीचं चांगलं झालं पाहिजे. महिनाभर लग्न पडून राहतं, बापाला झोप येत नाही, गरीब असो कसं तरी म्हणता असो डचको डचकोट होतो. ज्याचं कधी घरदार पाहिलं नाही, बुटा सगळं पाया पडायची तयारी ठेवतो का लेकीचा मंडप भरून दिसतो बस. आदल्या रात्री झोपत नाही, मंडपवाल्याला फोन लाव, लॉन्सवाल्याला फोन लाव, बँडवाल्याला स्वयंपाकाला फोन लाव, दिवस निघताच भाऊबंदाला फोन करतो, या हो. बिचारा थकतो, संध्याकाळी लेक वाटे लावायची असहाय्य होतो, गंज रडावशी वाटतं, पण काय करावं, सगळ्या गंगातून एकटाच बाजूला उभा राहतो, रडतो पण रडण्याचा आवाज येऊ देत नाही. चिमणीला त्या लेकीला समजतं सगळे वाटी लावायला, माझे पप्पा लांब उभा आहे, रडताय, आवाज येऊ देत नाही. सगळ्या गणगतोला सुटून ती चिमणी आपल्या बापाकडे जाते आणि बापाला कडकडून मिठी मारते, पप्पा खबर लांब लांब राहता हो, सकाळपासून बघते मी, माझ्या समोर आलाय का खोटा असं बाजूला गेला का रडायचं. आता मी चालले आणि तुम्ही रडताय, रडा मोकळ्या मनाने रडा, मला तुमच्या जवळ घ्या आणि मोठ्याने आंबरडा फोडा हो पप्पा. बाप लेकीला जवळ घेतो आणि मोठ्याने आंबरडा फोडतो, बाई रडू नको तर काय करू ग, या बापाच्या अंगावर मळकटलेला शर्ट तुला कधी सहन झाला नाही. तब्येत बिघडली, मला विचारायची पप्पा गोळ्या घेतल्या का, औषध घेतलं का? माझ्या पोटात दोन घास गेले तेव्हा तुला समाधान वाटायचं, आता माया केली बापावर सोडून जाताना त्रास तर होणार नाही बेटा, माझी नको चिंता करू, तू दिल्या घरी सुखी राहा. बाप रडत आई काही शांत बसेल, बाई ए तुझ्या बापाला भेटली मी, तुझी आई आहे, उद्यापासून तुला माझी आठवण नाही हो, सासू सासऱ्यात दंगो, आई नको तोडून बोलू ग, जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंतच लेकीचं माहेर. अरे म्हातारी कोतारी आई जर असली लेकीला लांबून पाहते, काठी टेकीत पुढे जाते, हात फिरवते, बोट मोडते, आई जर नसली ना माहेर बिगर आधाराची मेढी सारखं राहत. तुझ्या कुशीत जन्म
भाग्याला नाही जोड,
तुझ्या कुशीत जन्म
भाग्याला नाही जोड,
आई गाई तुझी
माया पेड्याहून गोड, आई गाई तुझी माया पेड्याहून गोड.
आईला भेटते, बापाला भेटते, चुलत्या जवळ जाते, तिला माहिती माझ्या पप्पाची आणि काकाची किरकिरी, तरी आपल्या चुलत्या जवळ जाऊन उभा राहते, काका तुम्हाला चिमणी नाही, माझी शपथ आहे, आता किरकिर केली तर तुम्ही भांडण सोडलं मी नाही येते. हा चुलती जवळ जाते, काकी माझ्या मम्मी सोबत बोल चालले मी. आजी जवळ जाते, येते ग, नातीला जवळ घेते, जा आमचा आशीर्वाद आहे तुला. मामा मावशी काका सगळ्यांना भेटून जाते, भाऊ एक असो दोन असो, आपल्या बहिणीसाठी ते बी रडतात, ताई चालली, लहानपणी तुझं दप्तर लपवलं, तुझ्या खोड्या केल्या, राग मनात धरून तर नाही चालली ना? नाही रे दादा, लहानपणी भांडणं प्रेमाचे होते. अरे तुला सोडून जाताना तुझ्या बहिणीला काय त्रास होतो तुला नाही माहिती. अरे वाडवडिलाची म्हणे, दुबळा बाबळा भाऊ बहिणीला असावा, घेतो मांडी बुरकी चोळी एका रातीचा इसावा दादा. आता दिवळीची ओळी चालू आहे. विचारायच्या ताईबाईला जिला भाऊ नाही, आजूबाजूच्या बहिणी भावासोबत जाता, जिला भाऊ नाही तेव्हा ते घरात रडते, देवा काय रे करंट नशीब माझं, येडावाकडा आंधळा पांगळा असत मला नसतं ओवाळायला घेऊन गेला का. विचारायच्या आई बापाला ज्याला मुलगी नाही, थोडे दिवस काही वाटत नाही, माझा सोना कोण लोक कोण अपमान होतो, मनात येतो प्रश्न, लेक पाहिजे होती रुसून तिकडे गेलो असतो. अरे विचाराच्या भावाला ज्याला बहीण नाही, वर्षभर काही वाटत नाही, बरं राखी पौर्णिमा टायमाला विचार करतो, एवढी वाकडी बहीण असते ना, राखी बांधून गेली असती. सख्या भावा विना
नाही बहिणीला मोठे पण,
सख्या भावा विना
नाही बहिणीला मोठे पण,
माहेराला जाती ताई आनंदाना,
लाडक्या भावाला वाळीना, लाडक्या बंधूला वाळीना.
दिवाळी सण
दरवर्षाला येते
बहीण भावाची
आठवण होते,
किती सांगू नवऱ्याला बाई,
सांगू समजावून.
माहेराला जाती ताई आनंदान.
लाडक्या भावाला वाळीना, लाडक्या बंधूला वाळीना.
आ बहीण अंगणात भाऊ दरवाजात, बहीण भावाला पाहती परतून,
बहीण भावाला पाहती परतून, बहीण भावाला पाहती परतून.
जा तुझ्या तू घरी,
सुखाने संसार तू करी,
जा तुझ्या तू घरी,
सुखाने संसार तू करी.
लग्न झाल्यावर जाणं बाईला, लग्न झाल्यावर जाणं बाईला.
पर्या घरी, पर्या घरी.
शेवटचे 5 मिनिटं असेच लक्ष असू द्या. मुलगी नांदायला जाते, काही केलं मुली राहत नाही, सुनबाईला लेकीसारखं जीव लावतात. आपण म्हणतो जग सुधरतंय, टीव्ही बघा, पेपर वाचा, हुंडाबळीचे केसेस आपल्याला अजून आढळतात. अरे बोली नसताना ते लेकीबाळीला त्रास दिला जातो, पण बिचारीची बोलायची हिंमत होत नाही. पाठीमागच्या रूम मध्ये जाते, बापाला फोन लावते, पप्पा यांना काही बोली करला असेल देऊन टाक. बाप रडतो, बाई तुझ्या लग्नासाठी थोडा मोडा केला, घर गाण ठेवलं, प्लॉट विकला, देईन अजून. सांग त्यांना समजून, रागवू नका म्हणा. आपल्या बापाचा निरोप सासऱ्याला सांगते, काही वाटते यायचे तारामुळे धुकून घेऊ, काही वर्षभर वाट बघत नाही, शिव्या शाप देतात. बिचारी सुखते पण आई बापाचा नाव कमायचं म्हणून सासूरवासात राहते. बापाला वाटतं लेकीला भेटायला येऊ, येतो भेटायला, पोरीचा चेहरा सुकलेला, ये देखत बोलायची हिंमत होत नाही, पोरीला बाजूला घेतो, का ग लय फुलासारखी टवटवीत होती, का सुकली, सासूरवास आहे का? सासूरवास असताना सुद्धा आपल्या बापाला सांगते, पप्पा तुमच्या घरी होते त्याच्यापेक्षा डबल मजेत आहे. का?
बापाला नको दुःख. जा, मम्मी तुमची वाट बघत असेल. बापाला मुक्कामाल सुद्धा थांबू देत नाही. तिला माहिती बाप मुक्कामाल थांबला माझा सासुराज बापाला माहिती होईल. बाप का उनंडावळा झालेला नसतो, लेकीवर विश्वास ठेवतो आणि वापस येतो. ही सासू सासरे तिला कळवतात, पैसे देऊन गेला तुझ बाप. नाही हो, माझ्या वडिलांच तारा म्हणे पुढल्या वर्षी देणार आहे. सासू सासऱ्याला राग येतो, त्यांच्या लोकाला ती बाजूला घेतात. आपण पैशावर लोक आहे, ही पैसा आणत नाही, हिला मारून टाक, मी तुला दुसरी करून देतो. तो बी होकार कळवतो. कोणी म्हणतो विहिरीत लोटू, कोणी म्हणतो डोक्यात दगड टाकू, कोणी म्हणतो राखेल टाकून पेटू. ज्या दिवशी मारायची त्या दिवशी तिला सगळं घर गोड बोलता. तिला वाटतं माझ्या बापाच पाय घराला लागला, माझा सोन्या संसार सुरू झाला. संध्याकाळी पूर्णाचा स्वयंपाक खाऊ घातला जातो, शिळे तुकडे खाय माहिती नव्हती नीट. बिचारीला वाटलं जाऊ दे आनंदात खाते आणि स्वस्त निद्रा देवीच्या राज्यात झोपते. हे लोक राक्षस झोपत नाही. आई बाप मुलाला उठवतात, शेजारी झोपले, 12 वाजले तो पुढं पाठीत लाथ घालून उठव तिला. जातो तेव्हा ती सुखी संसाराचे स्वप्न बघत असते. पोटात बाळ आहे, ज्याचं बाळ ज्याची बायको तो जातो आणि पाठीत लात मारतो. वेदना झाल्यानंतर नेत्र उघडतात. नवऱ्याला हात जोडून विनंती करते, रात्रीचा टाइम गैरफायदा घेताय, 7 दिवसभर गोडगोड बोललात, आता लात मारली, काय झालं तुम्हाला? आज तुझी शेवटची रात्र आहे. डग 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 हलायला लागते. कोणाला सांगावं, कोणाला दुःख मांडावा. सासू सासऱ्या दावा करते, मामूंची दावा आते आ, तुमचा मुलगा मला मार येतोय, आम्हीच मारायचा सांगितलं त्याला. बिचारी हात जोडून विनंती करी, हो का मारताय, माझी चुकी सांगा, मला स्वयंपाक येत नाही का? सगळं येत आहे पण पैसा आणत नाही तू. अहो पैशासाठी माझ्यासोबत लग्न केलं का? माझे पप्पा आले, माझ्या पप्पाने विचारलं काही सासूरवास आहे का? एवढा सासूरवास असताना माझ्या बापाला मी एक क्षण सासूरवास सांगितला नाही आणि माझ्या बापाच्या माघारी तुम्हाला मारताय का? सकाळी निघून जाते, पैसा घेऊन वापस येईन, तुम्हाला तोंड दाखवणार नाही, पण मला मारल्याने काय पैसा भेटणार आहे का? यांना पैशाची धुंदी चढली असती हो, पण बाईचं दुःख बाईला समजतं, म्हणून सासूच्या बाहेरनच बसतो का त्या त्या समजून घ्या हो. तुम्हाला मुलगी, तुमच्या मुलीला जर तुमच्या जवळ तुमच्या डोळ्याच्या मारला तुम्हाला किती त्रास होईल. मला तुमची मुलगी समजा, रातच्या रात आसरा द्या, वाचवा मला. सासूला सुद्धा दया येत नाही, राखेलची काय आदळून ती मुरका मारून निघून जाते. पाठीमागून सासरा हात बांधतो, नवरा कापडाचा गोळा तोंडात टाकतो, रॉकेल टाकून काडी लावून पेटून दिल्या जातं. विचार करा मायबाप, आपण पेपर वाचून बाजूला ठेवतो. अक्षरशः या लेकी बाळीवर हा प्रसंग येत असेल तेव्हा एक सायलेन्सरचा किंवा ड्युटीचा किंवा काडीचा जर चटका हीच तू वडला तर आपल्याला किती त्रास होतो. पेटवणं सोपं आहे का हो? जी लेक बाळ जळते ती का आनंदाने जळत असेल का? अरे बाहेरून दरवाजाची कडी बंद केली जाते, यांना दया नाही येत नाही.
भीतीच्या या कडाच्या त्या कडाला ती धडका घेते, पण बिचारीचा जीव जात नाही. म्हणतात ना महाराजा टायमाला देवाचं नाव घ्यावं, आई बापाला आठवा, पण तोंडात बोळा. मनात विचार करते, पप्पा दुपारात मला भेटून गेले ना तुम्ही, तुम्ही म्हणे तुला काही सासूर असे का? लय सासुरास होतो पप्पा, तुम्हाला नाराज करावं, तुम्हाला एकदा अटॅकचा झटका येऊन गेला, तुम्हाला त्रास नाही व्हावं मी खोटं बोलले. पण ते खोटं बोलणं माझ्या जीवावर उठलं ना पप्पा. तुमची ऐपत नव्हती मला भेटायला यायची, आता तुम्हाला कधीच भेटायला यायचं काम पडणार नाही बाप्पा. उद्या तुमची माझी शेवटची भेट, ती मी तुम्हाला काही साडी मागणार नाही, चोळी मागणार नाही, मी शांत झोपली असेल, तुम्हीच तुमच्या मनाने हलकी भारी माहेरची बोलवण घेऊ द्या आणि जायला तुमच्या चिमणीवरती तुम्ही तोंड झाकवा बाबा. बिचारीचे पाय शरीर खाली पडतं, आत्मा जातो. बाप सकाळी चहा प्याता प्याताच यायचा फोन येतो, रात्री ना गॅस लीक झाला आणि तुमची मुलगी त्याच्यात भाजली, तिची जीवन तिची प्रकृती चिंताजनक आहे. बाप कपाळावर ताप मारतो. कालच भेटून आलो होतो, तिच्या चेहऱ्यावर सासुरात दिसत होता, पण मला समाधानी करायसाठी खोटं बोलली ग तू. ताई एकूण ती एक होती मला, तुझ्यासाठी मी सगळा ताडामोडा केला. माझ्या कानात सांगितलं असता, माझा देह गाठ ठेवला असता, तुझा जीव वाचवला असता ग. अगे हाताने वाढवलं, कडेवरती खेळवलं, बोट धरून शाळेपर्यंत पोहोचवलं आणि या चाट्याने मशानभूमीत नेण्याची वेळ आली या बापावर. पैशाच्या लोभाने माझ्या ताईचा जीव घेतला. जो प्रसंग या बापावर या ताईवर आला ना, तो कोणाला येऊ देऊ नको. थांब ताई, तुला भेटायला येतोय. उंड्या पायी
धनलोभ्याला,
उंड्या पायी
धनलोभ्याला
मायनसे अंतरी
जाळली हुंड्या पायी नवरी, जाळली हुंड्यासाठी नवरी.
एकूण तिकून संसार ठीक चालला. ग्रामीण भागात 16-17 वर्षाच्या मुलीचं लग्न केलं जातं. ज्याच्या घरी दिली तो लग्नाच्या अगोदर चोरून पितो, तो म्हणतो आता पिले ना आता काय सोयरीक मोडायची, पोटात बाळ.